तुमची सत्तावीस तारखेची सभा सतरा तारखेला झालेल्या सभेचं उत्तर आहे का? मी नम्रपणाने माझ्या सर्व पत्रकार बांधवांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सांगितलं की सत्तावीस तारखेची दादांची ही सभा सतरा तारखेच्या सभेच्या उत्तराची नाही, तर बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेची सेवा करण्याच्या उत्तरदायित्वाची सभा. आपल्यापैकी किती जणाला उत्तरदायित्व कळालं? उत्तरदायित्व काय? सतरा तारखेच्या सभेत सांगितलं की या जिल्ह्याने आदरणीय साहेबांवरती फार प्रेम केलं, प्रेम केलं, पण त्या प्रेमाच्या पोटी या जिल्ह्याला साहेबांनी काय दिलं हा प्रश्न चिन्ह आहे. पण साहेबांचं उत्तरदायित्व विकासाच्या माध्यमातून आजपर्यंत बीड जिल्ह्याला जर कुणी दिलं असेल तर ते आदरणीय अजित दादांनी दिलं. म्हणून ही सभा उत्तराची नाही, उत्तरदायित्वाची सभा आहे. साहेबांच्या उत्तरदायित्व आणि ह्या जनतेच्या सेवेच्या माध्यमातून, म्हणून या सभेला उत्तराची सभा मी म्हणला नाही. आमच्या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेला काय पाहिजे म्हणून ही बीड जिल्ह्याची सभा बीड जिल्ह्याच्या विकासाची सभा आहे, बीड जिल्ह्याच्या अस्मितेची सभा आहे, बीड जिल्ह्याच्या सन्मानाची सभा आहे आणि बीड जिल्ह्याचा दुष्काळ कायम मिटवण्यासाठीची सभा आहे. त्याच्यासाठी आपण सगळेजण आलात ना? त्याच्यासाठी आलात का नाही? आवाज दिल्लीत गेला पाहिजे. दादा, मी आपल्याला एकच माफक अपेक्षा करतो. या बीड जिल्ह्याच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत, त्याच्यातल्या अनेक अपेक्षा आपण पूर्ण केल्यामुळं उगाचच तुम्हाला एकच वादा आणि अजित दादा म्हणत नाहीत. दादा, एखाद्या पिक्चरच्या डायलॉग मध्ये तुमचं वर्णन करायचं जर झालं मैं जो बोलता हूं वो करके दिखाता हूं, और जब मैं नहीं बोलता हूं, पुढचं तुम्हाला सांगायची गरज आहे का? म्हणून आज आपण बीड जिल्ह्याच्या विकासावर बोलावं. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आमच्या दादानी बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेला वादा करावा, हीच अपेक्षा आहे. तुमच्या शिवाय बीड जिल्ह्याच्या असंख्य प्रश्न सुटू शकत. मी दादा तुम्हाला मागायच्या अगोदर तुमचे आभार मानतो. गोदावरीच्या असंख्य आमच्या नदीवर तुम्ही बॅरेजेस उभे केले. लाखो हेक्टर जमीन आज जिथं कुसळ येत नव्हतं तिथं आज ऊस पिकतोय. तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या बीड जिल्ह्याच्या मातीत एकीकडं कापूस उगवायची मनगटात ताकद आहे, त्याच बीड जिल्ह्यामध्ये डोंगराळ भागात आमच्या पाणी नाही, वर्षातून एक पीक घ्यावं लागतं. म्हणून आमच्या बीड जिल्ह्याची मायबाप जनता सहा महिने आपलं घर विस्थापित करून ऊस तोडायला जाते, तिथं सुद्धा मनगटाची ताकद लागते. दादा, त्या ऊस तोड मजुराचे अनेकदा स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नावाने महामंडळ निघाली, पण ती महामंडळ तुम्ही निर्णय करण्यापुरे फक्त नावाला होती. तुम्ही याचा विचार केला नाही. मी विनंती केली आणि तुम्ही खऱ्या अर्थानं ऊसतोड मजुराची ते अथक परिश्रम आपल्या डोळ्यांनी पाहिले आणि पहिल्यांदा या राज्याचं वित्तमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडत असताना स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड कल्याण महामंडळ नुसतं काढलं नाही, तर या महाराष्ट्रात एक टन ऊस जर गाळप झाला तर दहा रुपये ऊसतोड मजुराच्या कल्याणासाठी जाणार. हा निर्णय दादा तुम्ही केला, म्हणून हे बीड जिल्हा कधीही तुमचे उपकार विसरू शकणार नाही. आणि दहाला दहा राज्य सरकार दहा रुपये देणार.
आज हे महामंडळ आहे, तुम्ही निर्णय केला, तरतूद केली आहे, गती आणायची आवश्यकता आहे. आज ती गती आणावी एवढीच माफक अपेक्षा आहे. त्याच्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो. या बीड जिल्ह्याचे असंख्य प्रश्न जे फक्त तुम्ही आणि तुम्ही कदाचित माझ्या विनंतीला मान देऊन, आदरणीय प्रकाशदादांच्या विनंतीला मान देऊन, आदरणीय भैयासाहेबांच्या विनंतीला मान देऊन, आदरणीय बाळाकाकाच्या विनंतीला मान देऊन, जे पूर्वी सोबत होते त्यांच्या विनंतीला मान देऊन, जे आता सोडून गेले त्या काळात तुमच्या सोबत होते त्यांच्या विनंतीला मान देऊन जे जे काही केलंय ते फक्त आदरणीय दादांनी या बीड जिल्ह्यासाठी केलेलं आहे. म्हणून दादांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभारही व्यक्त व्यक्त करतो. आणि पुढच्या ज्या मागण्या मी मांडणार नाही, सन्माननीय आमदारांनी आणि अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात मांडल्यात, फक्त अपेक्षा एवढीच आहे दादा, तुम्ही मनात आणला आणि या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेला शब्द दिला तर हा बीड जिल्ह्यातला दुष्काळ कायमचा आणि कायमचा या ठिकाणी मिटू शकतो. फक्त एवढंच करा, जेवढी धरणं त्या धरणात पाणी आणण्यासंबंधसाठी जे काय करावं लागेल ते करा. भलेही तिजोरी बीड जिल्ह्यासाठी थोडी बारीक सांद जास्तीची जरी केली तरी हा विकास पूर्ण होऊ शकतो. तेवढं तुम्ही करायला आजचं प्रेम पाहून, यापूर्वीही केलंय आणि आजचं प्रेम पाहून थोडंसं जास्त अपेक्षा आम्ही ठेवली तर ती चुकीची होऊ शकत. त्यामुळे आमचे असंख्य प्रश्न आहेत. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी एम I D C पासून, रोजगारापासून, पिण्याच्या पाण्यापासून, दुष्काळ मुक्तीपासून ते बारामाही शेती करण्यापर्यंत या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केल्या. पण दादा, एकीकडे आम्ही हे सर्वजण आपल्या नेतृत्वाखाली बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेची सेवा करत राहणार, आम्ही आमचं उत्तरदायित्व पार पाडणार. पण एक गोष्टीची मात्र मला आयुष्यभर खंत वाटते. मी आपल्याला विचारतो, आपल्या आपल्या इमानदारीने आपल्या मनावर हात ठेवून तुम्ही इथं उपस्थित सगळेजण सांगा, का धनंजय मुंडेचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का नाही? सतरा तारखेच्या पूर्वसंध्येला माझ्यावरती माझा इतिहास विचारला आणि इतिहास विचारताना सांगितलं की या जिल्ह्यातल्या मंत्र्यांनी तो इतिहास बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगावा. शेवटी माझ्यासाठी ते देव आहेत, दैवत आहेत आणि देवानी आणि दैवतानी जर आज्ञा केली तर त्याचं भक्तानं पालन करणं हे मायबा बीड जिल्ह्याच्या जनतेला मान्य आहे का नाही? मान्य आहे का नाही? माझा इतिहास हाय की दोन हजार दहा ला ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीतून मला काढलं, कदाचित भारतीय जनता पार्टीमध्ये असताना विधान परिषदेची उमेदवारी मिळाली, दोन मतं कमी होते, मी त्यावेळेसच निवडून आलो शकत नव्हतो. ती दोन मतं मला जर कुणी निवडून आणायला दिली असतील न बोलता, दादा तुम्ही दिली, याचा उपकार मी कधीच विसरू शकत नाही. जर मला सांगा, हा उपकार माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीच्या काळात आज तुमच्या समोर जे धनंजय मुंडे दिसतोय ते घडवण्याच्या काळात दादानी जर मला मी मदत केली असेल तर मी दादांचं नेतृत्व स्वीकारलं आणि त्यांचं उत्तरदायित्व पुढे चालवलं. चूक केली, चूक केली. अरे माझा इतिहास या बीड जिल्ह्यातल्या जनतेला माहिती आहे. या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या हाताला धरून मी संघर्ष या ठिकाणी केला. अरे त्या संघर्षात अनेक प्रसंग आले असतील पण डगमगलो नाही. त्या संघर्षानंतर स्वर्गीय मुंडे साहेबांकडनं संघर्ष शिकलो. माझ्यासारखा मीच नशीबवान आहे की दादा आणि आदरणीय साहेबांकडून त्या संघर्षाचे प्रश्न कशी मार्गावी लागलवे हे पण मी शिकलो. प्रश्नासाठी संघर्ष कसा करायचा हा माझा इतिहास आहे. प्रश्न कशा सोडवायचे हा माझा इतिहास आहे. विधान परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्यानंतर भाजपच्या आमदारकीचा राजीनामा दिला, परिषदेवर गेलो, एकोणीसची निवडणूक लढवली. मला माहित होतं मी पडणार आहे. आदेश होता, लढलो, पडलो, हरलो नाही.
Please check it on the map.
आदेश होता दोन हजार चौदाला तशा कठीण परिस्थितीमध्ये आदरणीय दादानी, मला माहित नाही इतरांचं, दादा मला विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी विधान परिषदेत द्यायची की इथं तुम्ही दोघं बसला, तुमच्या दोघांच्या डोक्याशिवाय तिसऱ्याची कुणाची असू शकते असं मला या क्षणाला तरी वाटत. अरे दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक संघर्ष केला तो संघर्ष मी केला हे मी सांगत नाही, तर लोक माझ्या सांगती. या दोन आवृत्तीमध्ये एक पॅरेग्राफ माझ्या दैवताकडून लिहिला गेलाय की विधानसभेच्या विरोधी पक्षापेक्षा विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याची कर्तबगारी जास्त होती. मी म्हणत नाही, हा माझा इतिहास आहे. हा इतिहास हा इतिहास कधी विसरू शकत नाही. म्हणून मला या ठिकाणी आणखीन जास्त बोलायचं नाही. मला माहिती आहे बीड जिल्ह्याची ही मायबाप जनता, अनेक जण म्हणू लागले की उठून जातील. इथं आलेली जनता ही दादा आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी आलेली आहे. तुमचं सगळ्यांचं ऐकल्याशिवाय कुणीही जाणार जाणार आहे का? जाणार आहे का? म्हणून राजकारणात काय घडलं काय नाही घडलं, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, भैया साहेब तुमच्याही तोंडातून कपबशी फुटायचा विषय झाला. मध्ये जे काही दोन जुलैला झालं ते सगळं जर एका वाक्यात वर्णन करायचं झालं, वेळ जास्त नाही म्हणून एवढंच आहे. सवाल इस बात का नहीं है कि शीशा टूटा है कि बचा है. सवाल इस बात का नहीं है कि शीशा बचा है कि टूटा है. सवाल इस बात का है ये पत्थर किस तरफ से आया है. आता याला संदर्भ जर जोडायचा झाला तर कदाचित भाई माफ करा, तुम्हीच दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या वेळेला पूर्ण निकाल लागायच्या अगोदर भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा दिला.
Take off. The home point has been updated, please check it on the map.
पत्थर कहां से आया? पत्थर कहां से आया? सतराचा मी सांगणार नाही, तटकरे साहेब अधिकचा सांगू शकतील. एकोणीसचा मी सांगणार नाही कारण मला पहाटे उठायची सवय नाही.
जे आहे आपलं असलंच आहे. हा इतिहास तुम्हाला माहिती आहे ना? म्हणून मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे, अरे आज मी आपल्याला सांगतो, मी पहिल्यांदा असे अनेक कार्यक्रम घेतले दादा. श्रद्धेय अटलजींची सभा मी घेतली, श्रद्धेय अडवाणीजींची सभा मी घेतली, स्वर्गीय मुंडे साहेबांच्या असंख्य सभा घेतल्या. पण आज त्यापैकी अनेक जण त्या सर्व सभेचे साक्षीदार असतात. आज अभिमानानं सांगावं असं वाटतं की त्या सर्व सभेचे रेकॉर्ड आज बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने दादा तुमच्या प्रेमापोटी मोडले. माझ्या पाचवीला संघर्ष पुचलाय, आज मंत्री आहे आणि तोही कृषी विभागाचा. म्हणजे माझ्या पाचवीला संघर्ष पुचलाय, मंत्री असलो तरी. आता सांगितलं अनेक अडचणी आहेत, त्या कृषी विभागाच्या अडचणी मी आज दादा तुमच्या समोर मांडणार नाही. अरे तुम्ही विश्वासानं माझ्यावर कृषी विभागाच्या आणि शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या पोराला या ठिकाणी कृषी विभागाची जबाबदारी दिली. तुम्हाला अभिमान वाटेल अशी जबाबदारी पार पाडायचं वचन आज बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेच्या समोर देतो. पण मला अनेक जणांनी अनेक जणांनी इथं येऊन म्हणले, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अनेक कुणीतरी सांगितलं, भैयासाहेब आपण म्हणलात, ज्यांना स्व संत श्रेष्ठ भगवान बाबांच्या गडाचा पायथा सुद्धा माहित नाही, ज्यांना नगद नारायणच्या नारायण गडाचा पायथा माहित नाही, ज्यांना गहिनीनाथ गडाचा कधी पायथा माहित नाही, त्यांनी येऊन म्हणले ते साहेबांच्या स्टेजवर की मी भगवान गडाचा लेख आहे. आपण म्हणू शकता भगवान बाबा सर्वांचे आहे, पण मी पण वंजारी हे म्हणायची साहेबांच्या समोर. अरे ज्या भगवान गडावर साहेबांकडे मी गेल्यानंतर माझ्यासारख्या व्यक्तीनं दगड खाल्ले, दहा वर्षाचा संघर्ष तुम्ही बघितला, त्या दहा वर्षानंतर त्याच भगवान गडाच्या एका पायरीची दगड मला होता आलं, याच्यासारखं अभिमानाचं कधीच कुठलं असू शकत नाही. अरे काय संस्कार चाललेत, आम्हाला आदरणीय साहेबांनी असले संस्कार कधी शिकवले नाहीत. पुरोगामी विचार छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा विचार आणि ते संस्कार जे आम्हाला साहेबांनी या ठिकाणी शिकवले त्या साहेबांच्या व्यासपीठावर दिसत नाहीत. कुणी उठावं आणि काय बोलावं, कुणी अरे जे दादा वाद शब्दाचा पक्का म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, बीड जिल्ह्याच्या मातीत येऊन साहेबांच्या डोळ्यासमोर साहेबांच्या कानात जाईल असं जर दादाला कोण लबाड म्हणत असतील तर हे साहेबांचे संस्कार नाही आहेत. आता हे.